सोलापूरकरांच्या जिभेचे चोचले पुरवणारे श्रीकृष्ण स्वीट्स अँड नमकीन या नूतन फर्मचा शुभारंभ आज दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी ठीक 10:30 वाजता पाटील नगर कॉर्नर किंग बार शेजारी नीलमनगर रोड आकाशवाणी केंद्रजवळ सोलापूर येथे नूतन फर्मचा उद्घाटन सोहळा बमलिंगेश्वर ब्रह्मठ नागणसूर रेवूरचे परमपूज्य श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी यांच्या शुभहस्ते व चेतनदादा चंद्रकांत गायकवाड यांचे तीर्थरूप आईवडील सौ कमल व श्री चंद्रकांत यल्लप्पा गायकवाड यांच्या शुभाशीर्वादाने व बाबा भोलेनाथ यांच्या दिव्य सानिध्यात संपन्न झाला. प्रचंड मेहनत, जिद्द, चिकाटीच्या जोरावर श्रीकृष्ण स्वीट्स अँड नमकीन या फर्मचे सर्वेसर्वा सन्माननीय चेतनदादा चंद्रकांत गायकवाड यांनी छोट्याशा रोपट्याचे रूपांतर मोठ्या वटवृक्षात केले असून सध्या त्यांच्या 6व्या नूतन फर्मचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या प्रसंगी सोलापुरातील विविध क्षेत्रातील मान्यवर शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. यामध्ये युवा प्रदेशाध्यक्ष भाजपा भटके विमुक्त युवा आघाडी महाराष्ट्र राज्याचे अमोलदादा गायकवाड तसेच सोलापूर शहरमध्येचे विद्यमान आमदार सन्माननीय देवेंद्रदादा कोठे यांनी उपस्थिती दर्शवून शुभेच्छा दिल्या. विशेषतः LICचे अधिकृत विमा प्रतिनिधी सन्माननीय सचिन जोकारे व त्यांचे सहकारी मित्र संतोष मुगळे, रेवणसिद्ध पुजारी, हर्षल माळवतकर यांनीही प्रत्यक्ष भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
गायकवाड यांचे श्रीकृष्ण स्वीट्स अँड नमकीन्स हे आज माझ्या शहर मध्य मतदारसंघात जुना कुंभारी रोड येथे 6व्या आउटलेटचं शुभारंभ आज झालेला आहे. या प्रित्यर्थ मी त्यांना शुभेच्छा देतो. ग्राहकांच्या विश्वासाचे पात्र ठरलेले असल्यामुळेच त्यांना प्रत्येक ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळत आहे. आजच्या या शुभारंभ प्रसंगी मी त्यांना या श्रीकृष्ण नमकीनचे शहरात अनेक आउटलेट्स व्हावं, यांचा विस्तार शहर जिल्ह्याच्या बाहेर संपूर्ण राज्यभर त्यांच्या कार्याची व्याप्ती वाढावी ही शुभेच्छा देऊन प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी चेतन गायकवाड, कृष्णा स्वीट्स अँड नमकीनचा मी संचालक आहे. आज आपण गेल्या 2011ला आपण पहिली शाखा आपण स्थापन केली भूषणनगर लिंबेडी येथे. त्यानंतर एका पाठोपाठ एक आपण ते हातपुरे वस्ती असो, बसस्टँड असो किंवा बाळे असो, मार्केट यार्ड असो हैदराबाद रोडला, आणि आता आपण 6वी शाखा आपण इथं ओपन करत आहोत. आज शुभारंभ झालेला आहे. मी माझ्या ग्राहकांना सांगू इच्छितो की आपल्या मागील 5 शाखेमध्ये ज्या पद्धतीची आपण दर्जेदार मिठाई लोकांना उपलब्ध करून दिलेली आहे, याही शाखेमधून तीच दर्जेदार मिठाई आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा संकल्प आहे आमचा. आणि येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षाही मोठ्या स्वरूपामध्ये आपण होलसेलच्या कामामध्ये आपण उतरणार आहोत आणि लोकांपर्यंत या माध्यमातून आपण पोहोचणार आहे.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.